कल्याणशेट्टी आपल्या लिंबी चिंचोळी गावामध्ये या ठिकाणी अक्कलकोट दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा क्षेत्राचे दुसऱ्या टर्ममध्ये झालेले सलग दुसऱ्यांदा जिंकून आलेले आमदार सचिन दादा कल्याणशेट्टी यांचं जे आहे विजयाचा जल्लोष खूपच सुंदररित्या या ठिकाणी करण्यात येत आहे. पूर्ण लिंबी चिंचोळी गाव या ठिकाणी भगवामय झालेलं आहे आणि लिंबी चिंचोळी गावाने जे अठ्ठावन्न मतांचं जे या ठिकाणी लीड सचिन दादा कल्याणशेट्टींना दिलेलं आहे, जसं खासदारकीला दिलं तसं आमदारकीला सुद्धा दिलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता लिंबी चिंचोळी गावातील सर्व आबालवृद्ध या ठिकाणी आलेले आहेत आणि या जल्लोषमध्ये सामील झालेले आहेत. तर आता या पूर्ण निवडणुकीसाठी ज्यांनी मेहनत घेतली त्या सर्व लोकांशी आपण बोलणार आहोत. तर सरपंच साहेब पुढे या, ए जागा सोडा. हा. तर सर्वात अगोदर तुम्हाला सर्वांना जे कॉंग्रॅच्युलेशन, खूपच सुंदररित्या जे आहे ऐतिहासिक विजय या ठिकाणी जे सचिन दादा कल्याणशेट्टींचा झालेला आहे. अक्कलकोट विधानसभा क्षेत्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत एवढा मोठा विजय जे कुठंच झालेला आपण बघितलेला नाहीये. तर ह्या ऐतिहासिक विजयाचा श्रेय कोणाला देऊ इच्छिता तुम्ही?
लाडकी बहीण
लाडकी बहीण योजना. तर पूर्ण ग्राउंडवर कशा प्रकारे पूर्ण असं तुम्ही काम केलं होतं ज्यामुळं हे पूर्ण जे आहे तुम्ही पसरवू शकला लोकांमध्ये आणि कसं लोकांकडनं रिझल्ट भेटला तुम्हाला?
त्यांनी पाणी तर आमदार पाणी आणले आम्हा- आम्हाला प्यायसाठी आणि लाडकी बहीण योजना आहे आणि भरपूर विकास गावातले भरपूर विकास आम्ही केलेला आहे.
हा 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 तरी देखील हा नाही ह्यांना विचारतोय साहेबांना, खूप सारे जे आरोप सचिन दादावर लावत होते, एवढे खोके वाटले तेवढे खोके वाटले, हे खोक्यांचा परिणाम आहे का खरंच कोणत्या योजनांचा परिणाम आहे?
आहे.
कसं असतंय, काही सुचलं नाही तर आरोप सुचतंय.
हा
जो चांगला माणूस असतो त्याच्यावरच आरोप होत असतंय.
हा
चांगला माणूस असला की आरोप हे शंभर टक्के समोरच्याला विकासाच्या मुद्द्यावर बोलायला काय नव्हते म्हणून आरोप सुरू केले. यांनी म्हणतात मागील पाच वर्षात, मागील अडीच वर्षात सचिनाने एवढं कमवलं तेवढं कमवलं, मागील तीस वर्षात साहेब तुम्ही काय केलं? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जर जनतेला देऊ इच्छिते असते, जर तुम्ही जनतेला दिले असते तर तुम्हाला आज अक्कलकोट तालुक्याच्या प्रत्येक गावातून लीड भेटलं.
हा
माझ्या माहितीप्रमाणे सांगतो, अक्कलकोट गावाच्या अक्कलकोट तालुक्यातील एकही गाव असं नाहीये जिथं काँग्रेसने लीड दिलंय, असं एकही गाव आमच्या नजरेत नाही.
नाही नाही.
दरवर्षी उन्हाळ्यात जी वनवन लिंबी चिंचोळीच्या जनतेना पाण्यासाठी करायला लागत असते ती वनवन या वर्षी करायला लागायची नाही. का तर रामपूरचा तलाव, हाणमगावचा तलाव, खालचा तलाव असे सगळे प्रकारचे तलाव जे जे आपल्या भागात आहे ते उजनीच्या ज्या एकरूप उपसा सिंचन कालवा योजनेच्या माध्यमातून त्यांनी पाणी भरून दिलं आम्हाला.
हम्म
वेळेनुसार पर्जन्यमान कमी असणं असून सुद्धा आम्हाला यावर्षी पाणी भेटलं. हे सचिनदादांच्याच मध्ये धमक होती आणि त्यांनीच त्यांच्या पाच वर्षाच्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये त्यांनी करून दाखवलं. साधा एका ग्रामपंचायतमधून पाच हजार रुपयाची निधी काढायची म्हणल्यावर दहा कागद द्यायला लागतात, हे सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर आहे,
दहा कागद द्यायला लागतात विधिमंडळातून, मंत्रिमंडळातून, विविध स्तरातून. एवढं मोठ्या प्रमाणात निधी आणून तालुक्याचा विकास करणं हे काय साध्या माणसाचं काम नाही, सोपं माणसाचं काम नाही.
सोपं काम नाही. बरोबर आहे.
याच्यासाठी खूप काही लागतं, याच्यासाठी हजारो जणांच्या पाया पडायला लागतात. जे आमच्या आमदारांनी जे लोकात मिसळून त्यांनी काम केलेले आहे त्यासाठी यंदा आमदार टू पॉईंट झिरो पर्व दुसरा म्हणून मागील वर्षी छत्तीस हजार लीड होती. यावेळेस साहेब तुम्हाला माहिती आहे पन्नास हजार एकशे एक्केचाळीस मतांनी आम्ही पुन्हा एकदा दादांना निवडून देऊन त्यांना मंत्रिपदाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे.
तर आज तिथं थांबा. तर आता एवढी लीड भेटली आहे गावाकडनं सचिन दादांना,
हा हा
तर पुढील पाच वर्षात अपेक्षा काय असणार आहेत लिंबी चिंचोळी गावाच्या दादांकडनं?
आधी मागील पाच वर्षाचं मी बोलतो.
हा,
गा लिंबी चिंचोळी गावात फक्त कागदावर काम होत होते, फक्त कागदावर काम, निधी घेत होते, सगळं दाखवायचं हे झालंय ते झालंय ते झालंय हे झालंय. पण या मागील पाच वर्षात सुशीलजी माळीने जे काम केलेलं आहे ते स्थानिक विकासाच्या मुद्द्यावरून लिंबी चिंचोळीच्या जनतेने भाजपला बहुमत दिलेलं आहे. यापुढं पाच वर्ष आमदार काय काम करणार, यापुढे जेवढं काही सरपंचाचा कार्यकाळ आहे याचं काय काम करणार याची ब्ल्यू प्रिंट आमची तयारी आहे. लिंबी चिंचोळी तीन पानंद रस्ते, दोन इतर छोटे रस्ते, या छोट्या रस्त्याच्या सरपंच यांच्या ग्रामपंचायत लिंबी चिंचोळीच्या माध्यमातून आम्ही शिफारस केलेली आहे. सचिन दादांनी त्यांना ग्रीन सिग्नल देऊन ती रस्ते पूर्ण करून गावचा सर्वांगीण विकास कसा होईल या बाबतीत सचिन दादांनी सरपंच साहेबांसोबत सविस्तर चर्चा करून गावच्या विकासाला काही कमी पडलं तरी आमदार तुमच्या पाठीमागे हे आश्वासन देऊन आम्हाला आता आमच्या गावात पाठवलेलं आहे. त्या सचिन दादांचा आशीर्वाद, आमदाराचा आशीर्वाद घेऊन आम्ही जनतेचा आशीर्वाद घ्यायला आज विजय निश्चित झाल्यानंतर आम्ही भेटायला आलेलो आहे.
तर आपल्या गावाचं तुम्हारे साथ आहे. तर आपल्या चिंचोळी गावाचा पाणीचा प्रश्न मिटलेला आहे, रस्त्यांचा प्रश्न मिटलेला आहे. आता लिंबी चिंचोळी गावात राहिले ते सर्वात मोठा प्रश्न म्हणजे बसांचा प्रश्न. आपल्या गावामध्ये अनेक दशकापासून ते काँग्रेस असू दे किंवा भाजपची पण सत्ता होती तेव्हा सुद्धा आपल्या गावाला बसची सुविधा अवेलेबल नाही आहे. तर ह्याच्याकरिता काय काम होईल का?
बस बसचा प्रश्न खरोखर मोठा प्रश्न आहे.
खूप मोठा प्रश्न आहे आपल्या गावाकरिता.
मी पण महाविद्यालयाला होतो, आमच्या सहकारी सहकारी आपण महाविद्यालयात जात असताना बसेसचा प्रश्न होता.
हा, आम्ही आम्ही सगळेजणच आम्ही पाच किलोमीटर वळसंगवरनं चालत आलोय. हा, बरोबर.
तुम्ही लवकरात लवकर ते जे काही महाविद्यालयाला जाणार आहे तेवढ्या लोकांनी कळवा, कुठली बस थांबत नाही, थांबते याचा टायमिंगनुसार जर आम्हाला कळवलं तर सरपंच साहेब स्वतःच्या माध्यमातून अक्कलकोट महामंडळाला शिफारसपत्र देतील, त्याप्रमाणे त्या बसेसचा कार्यक्रम आम्ही करू वेळेवर.
म्हणजे आश्वासन नसायला पाहिजे, काम व्हायला पाहिजे.
यात इतके दिवस फक्त काम करून दाखवलं मी, म्हणून आम्हाला लीड भेटलंय.
हा, बरोबर आहे, बरोबर.
आश्वासन दिलं असतं ना आम्हाला लिंबी चिंचोळीत काय काय तुम्हाला माहिती आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आमच्या सोबत फिरणाऱ्यांना फोनवर धमकी येते.
बरोबर आहे की येतेच की.
हे उग ह्यांनी सांगते तिने सांगते म्हणून नाही, कामाच्या जोरावर आम्हाला लीड भेटलंय आणि याच्या पुढेही भेटत जाणार, भेटत राहणार.
बरोबर आहे.
आणि ज्यांना ज्याची
सचिन दादाला काय बोलू इच्छिता तुम्ही या मेसेजच्या माध्यमातून शेवटला?
मेसेजच्या माध्यमातून सचिन दादाला बोलू इच्छितो, आपल्या तालुक्याला एक वेगळी separate M I D C दोन तालुक्यामध्ये जर तुम्ही मंजूर केले, इथले युवकांना इथंच रोजगार भेटेल. त्या व्यतिरिक्त सोलारचे प्रोजेक्ट आणि पॉवर ग्रीडच्या प्रोजेक्टमुळे जास्त प्रमाणात इकडे उष्णता वाढत आहे, त्यामुळे जैवविविधता केंद्र पार्क असो, प्रत्येक गावात तीन तीन चार चार एकर मैदान असतो, आपलं काय म्हणतात गार्डन असो, जैवविविधता न- केंद्र असो, अशा प्रमाणात त्यांनी झाडे जास्तीत जास्त लावून पाणी आणण्याचं काम केलं, झाडं लावायचं काम करून त्यांनी तालुका अक्कलकोट आणि दक्षिणला हरित क्रांती करावं असं मी त्यांना आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो.
तर धन्यवाद. खूपच सुंदररित्या या ठिकाणी सर्वांनी जे आहे मत मांडले. बोला साहेब.
ज्या लोकांनी सांगत होते आमच्या पोरांना पैसे दिले, आमच्या पोराला एकाला पैसे दिले नाही, तर आमचे कार्यकर्ते निष्ठावंत आहेत.
हा हा हं हा.
जे चमचे तिकडे इकडे फिरतात ना, असं आमचे कार्यकर्ते नाहीत.
नाही.
आमचे कार्यकर्ते.
अजून काय बोलायचं का कोणाला?
जय श्रीराम, भारतीय जनता पार्टीचा बादशाह पाटील की जय.
विजय असो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बहुत ही ब, बहुत ही बढ़िया तरीके से जो है यहाँ पर पूरा लिम्बी चिंचोली गांव में जल्लोष चल रहा है. अपने को भी पूरा भगवा करके छोड़े लड़के लोग. तो चलो देखेंगे अभी पाँच साल जो है और एक बार चांस दिया गया है यहाँ पर सचिन दादा कल्याणशेट्टी जी को, और अभी देखेंगे किस प्रकार से जो है वो इन पाँच सालों का जो इस्तेमाल करते हैं, विकास कामों के लिए करते हैं या फिर किस लिए करते हैं. चलिए हम हैं ही क्वेश्चन पूछने के लिए, उन्हें सवाल पूछने के लिए. तो फिर तब तक के लिए अलविदा, मिलेंगे फिर से ऐसे ही किसी जल्लोष में. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.